हिंदवी स्वराज्याच्या उभारणीमध्ये अनमोल योगदान दिलेल्या वैभवशाली रायगड भूमीचा शिवकालीन इतिहास जाणून घेण्यासाठी Baban Shelar Talk Showला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
देशात अनेक राज्य आहेत, अनेक जिल्हे आहेत. त्या राज्यांना, जिल्ह्यांना भूगोल आहे, पण इतिहास नाही. इतिहास केवळ महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य आणि गौरवशाली गाथेच आहे. आज आपण इथं त्यासाठी आलेलो आहोत. आपण इथं कवी परमानंद मठ यांच्या मठात आलेलो आहोत आणि त्या मठाचा इतिहास आपण तुम्हाला सांगणार आहोत, जो आत्तापर्यंत अज्ञात होता, तो लोकांना माहिती नाही, तो आपण प्रथम म्हणून घेत आहोत आणि हे आपण आमचं प्रथम पुष्प आहे. पण त्या पवित्र स्थळी जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ती भूमी पवित्र झाली, तिथे सत्पुरुष कवींद्र परमानंद स्वामींचा मठ आणि समाधीस्थळ आहे. अशा ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जात आहे. आपण आता पोलादपूर शहरातील स्वामी कवींद्र परमानंद यांच्या मठात आलेलो आहोत. हे त्यांचं समाधी स्थळ आहे आणि हे स्थळ मुंबई गोवा महामार्गाच्या एसटी स्टँडच्या बरोबर खाली आहे, खोलगड भागात आहे. स्वामी परमानंद शिवराज्याभिषेकाच्या वेळेला उपस्थित राहिलेले एक महत्त्वाची व्यक्ती होती. त्यांना महाराजांनी शिवराज्याभिषेक झाल्यानंतर आज्ञा दिली की तुम्ही पोलादपूर येथे जाऊन राहा, तिथे मठ स्थापन करा, संस्कृतचं अध्यापन आणि अध्ययन करा. त्यानुसार ते येथे येऊन राहिले. महाराजही जेव्हा प्रतापगडावर आई भवानीच्या दर्शनाला जायचे तेव्हा या भागातून येताना आपली स्वारी त्यांचं इथे दर्शन घ्यायचे आणि इथून पुढे सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन ते थेट शिवाजी रोडने प्रतापगडावर जायचे. असा हा इतिहास आहे आणि ह्याच्या पाऊल खुणा ह्या तालुक्यामध्ये जागोजागी भेटतील. आता आपण या कवी परमानंद स्वामींच्या मठाचा आपण इतिहास जाणून घेऊया. कवी परमानंद हे महाराजांच्या सूचनेवरून शिवछत्रपतींचे समकालीन होते. त्यांनी शिवभारत हा ग्रंथ लिहिला. शिवभारत ग्रंथ लिहिता शिवभारत ग्रंथामध्ये जवळजवळ 32 अध्याय आणि 9 श्लोक 33व्या अध्यायाचे आहेत. त्यामुळे शिवचरित्रातील जो अज्ञात भाग होता, जो अफजल खान वधाचा भाग होता, तो इतिहास कोणालाही माहीत नव्हता, तो उघडला गेला आहे. त्याच्यावर मोठा प्रकाश पडलेला आहे. माचीवर, प्रतापगडाच्या माचीच्या तिथे झालेल्या अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई, या लढाईचा संपूर्ण समग्र भाग त्या 33 अध्याय आणि 9 श्लोक 33व्या अध्यायाचा असं म्हणून शिवभारत ग्रंथात आलेला आहे. शिवभारत ग्रंथाचा अनुवंश पुराण तसेच सूर्यवंश पुराण असेही नाव पण आहे. या ग्रंथामुळे नुसतं क्षेत्रावरच प्रकाश पडला नाही, तर संगमेश्वर पुराण तानाजी मालुसरे यांनी केलेल्या लढाईचा जे पिलाजी निळकंठ होते, हा इतिहास सुद्धा उघडला गेला आहे. आणि त्यामुळे त्यांच्या या ग्रंथाला अतिशय शिवरायांच्या शिवचरित्रात महत्वाचं स्थान आहे. आणि हे स्थान आपल्याला शिवचरित्राचा काही अंशाचा आपल्याला इतिहास ज्ञात झाला. इसवी सन पूर्व 1662 पर्यंत शिवचरित्र यात आले आणि शिवचरित्र लेखकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात आणि त्यांच्या लेखकात या काव्यग्रंथामुळे ते महत्वाचे ठरले आहे. हा ग्रंथ महत्वाचा ठरला आहे आणि स्वामींना सुद्धा मानाचे स्थान प्राप्त झाले. त्यांना कवींद्र हा किताब शिवकाळात बहाल करण्यात आला होता. तसेच हे समाधीस्थळ नगरपंचायतच्या ताब्यात आहे. त्यांनी काही सुधारणा केल्या आहेत. इथे शिवपिंडी आहे, दगड म्हणून वरती शिवपिंडीचा आकार आहे आणि त्याची इथे पूजा केली जाते. हे समाधीस्थळ बघूया. आज 350 वर्षापेक्षा जास्त उलटून गेले, पण ह्या आता इतिहासाच्या पाऊल खुणा, इतिहासाचे साक्षीदार, गौरव, महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचं, शिवचरित्राचं हे जे महत्वाचे वारसा लाभलेला आहे, हा वारसा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आज तुम्ही आजूबाजूला पाहिलं तर गवत वाढले, बकऱ्या गावात चरतायत. तरी आमची शासनाला महाराष्ट्रप्रेमी, इतिहासप्रेमी आणि शिवरायांच्या शिवभक्तांची अशी प्रार्थना आहे की ह्या पवित्र अशा स्थळाला महाराष्ट्र शासनाने पर्यटनदृष्ट्या विकसित करावा. त्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि इथे नेहमी या स्थळी शस्त्रागार उभा करावा, वाचनालय उभं करावं, असे इथल्या जनतेची मागणी आहे.